बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. श्रीमंत बाजीराव पेशवे यांनी 41 युद्ध केली आणि एकाही युद्धात पराभव होऊ दिला नाही. ते स्वतःसाठी नाही तर देश आणि स्वराज्यासाठी लढत होते. ते स्वराज्याचे केवळ पंतप्रधान होते. त्यांच्यात इतका पराक्रम आणि एवढी मोठी शक्ती असताना देखील ते पेशवेच राहिले असल्याचं अमित शहा यांनी म्हटलंय. इंग्रजांनी इतिहासाचं विकृतीकरण करण्याचा प्रयत्न देखील केला, मात्र ते यशस्वी झाले नसल्याचं शहा यांनी म्हटलंय. पुणे येथील राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी येथील थोरले बाजीराव पेशवे यांच्या पुतळा अनावरण केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा कालच पुण्यात दाखल झाले होते. यावेळी ते बोलत होते. श्रीमंत बाजीराव पेशवे यांना कुणी ईश्वरदत्त सेनापती, अजिंक्य योद्धा श्रीमंत बाजीराव पेशवे असे म्हणतात. त्यावेळी अनेक राजांनी विजय मिळवला होता, मात्र बाजीराव पेशवे ते स्वतःसाठी लढले नाहीत तर देश आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्वराज्यासाठी लढले. त्यांचं प्रत्येक युद्ध हे मातृभूमीसाठी, धर्मासाठी आणि स्वराज्यासाठी होतं. आपल्या 40 वर्षाच्या जीवनात त्यांनी अमर इतिहास लिहिण्याचं काम केलं. पुढील अनेक शतकं ते कुणीही करू शकणार नसल्याचं शहा यांनी म्हटलंय. पेशवा बाजीराव यांचं स्मारक बनवण्याची योग्य जागा ही NDA Pune अकादमीच असल्याचं अमित शहा यांनी म्हटलंय. देशातील तिन्ही सेनांचे आगामी काळातील सूत्रधार ज्या ठिकाणी प्रशिक्षित होऊन निघतात त्या ठिकाणी बाजीराव पेशवे यांचा पुतळा उभारणं आणि त्यांच्या मूर्तीपासून प्रेरणा घेऊन त्यांच्या जीवनाचा अभ्यास करून आपल्या भविष्यातील सैनिक जाणार असतील तर अनेक वर्षांपर्यंत भारतीय सीमा भागाला हात लावण्याची कुणीही हिंमत करणार नाही असा मला विश्वास असल्याचं अमित शहा यांनी म्हटलंय.
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र येऊन हिंदी विरोधात आवाज उठवला, त्यामुळं मराठीचा विजय शक्य झाला असल्याचा दावा उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलाय. त्यामुळे उद्याच्या मेळाव्यासाठी आमचे नेते आणि मनसेचे नेते एकत्र तयारी करत असल्याचं संजय राऊत यांनी सांगितलंय. उद्याचा दिवस ऐतिहासिक असेल, त्यामुळे राजकारणात नवा बदल घडवणारा दिवस असल्याचा दावा संजय राऊत यांनी केलाय. हिंदीच्या विरोधात ठाकरेंनी मराठीला विजय मिळवून दिला असा दावा देखील त्यांनी केलाय. या मेळाव्यामुळे शिवसेना सोडून गेलेल्या जुन्या सहकाऱ्यांच्या पोटामध्ये भीतीचा गोळा उठलाय, त्यामुळे नैराश्यातून त्यांची वायफळ वक्तव्य समोर येत असल्याचा आरोप संजय राऊत यांनी केलाय. रामदास कदम, एकनाथ शिंदे किंवा इतर शिंदे गटातील नेते काय बोलतात हे सुरूच राहणार आहे. मराठी माणूस उद्धव आणि राज ठाकरे यांच्या निमित्ताने एकत्र आला असला तरी 5-25 टाळक्यांना ते एकत्र आलेले नको आहेत. विशेष करून शिंदे गटाच्या लोकांचं राजकीय भविष्य संपणार आहे, या भीतीपोटी त्यांना अशा कल्पना सुचत आहेत असं देखील राऊत यांनी म्हटलंय. उद्या होणाऱ्या मराठी मेळाव्याची संपूर्ण रूपरेषा ठरलेली आहे. ती ठरलेली रूपरेषा आम्ही आता सांगितली तर उद्या लोकांनी कार्यक्रमाला का यावं? कार्यक्रमाला जे येतील त्या लोकांचं स्वागत होईल. त्यात काँग्रेसचे नेते असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, डाव्या पक्षाचे नेते असतील, प्रत्येकाचे सन्मानाने स्वागत करण्यात येणार असल्याचं राऊत यांनी म्हटलंय. या लढाईत त्या प्रत्येकाचं योगदान आहे हे आम्ही मान्य करू असं देखील राऊत यांनी म्हटलंय.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्नेहभोजनाच्या निमित्तानं महायुतीमधील वाचाळवीर आणि कंत्राट घेणाऱ्या आमदारांचे चांगलेच कान धरले. यावेळी मुख्यमंत्र्यांनी सरकारी कॉन्ट्रॅक्ट्स मिळवण्याच्या मागे लागू नका असा सल्ला देखील दिला. सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि अशा काळात विरोधकांच्या हाती आयतं कोलीत न देण्याची सक्त ताकीद देखील फडणवीस यांनी दिली आहे. भारतीय जनता पक्षाचे संस्कार हे वेगळे आहेत, त्यानुसारच पुढे जा. विकासाची कामं करताना आपल्या मतदारसंघाचं हित कशात आहे याचा सल्ला करूनच ती कामं करा, असा सल्ला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भारतीय जनता पक्षाच्या आमदारांना दिला. सरकारच्या विरोधात फेक नरेटिव्हच्या मुद्द्यावरूनही त्यांनी आमदारांना कान मंत्र दिला. विरोधकांनी फेक नरेटिव्ह तयार करण्याच्या आधी सरकारच्या आणि पक्षाच्या बाजूने नरेटिव्ह तयार करा असा सल्ला देखील फडणवीस यांनी आमदारांना दिलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये वर्षा निवासस्थानी आमदारांच्या स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्नेहभोजनासाठी महायुतीमधील आमदार आणि मंत्र्यांना देखील आमंत्रित करण्यात आलं होतं. या दरम्यान गेल्या काही काळात वाचाळवीर ठरलेल्या आमदार आणि मंत्र्यांचे देखील कान मुख्यमंत्र्यांनी खेचले. महायुतीच्या नेत्यांनी वादग्रस्त वक्तव्य टाळण्याचा सल्ला यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांना दिलाय. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कार्यक्रमात महायुतीच्या आमदार आणि मंत्र्यांनाही वरिष्ठांकडून सूचना देण्यात आल्याची माहिती दिली. महायुतीतील नेत्यांमधील वाद होईल असं कोणतंही वक्तव्य कुणीही करू नये. एखादं वादग्रस्त वक्तव्य करून पावसाळी अधिवेशन सुरू असताना विरोधकांच्या हाती आयतं कोलीत कोणी देऊ नका अशी सक्त ताकीद देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महायुतीमधील आमदार आणि मंत्र्यांना दिली आहे.
काटा चमचा चालवणाऱ्यांनी आम्हाला तलवार चालवायला शिकवू नये, अशा शब्दात महाराष्ट्र निर्माण सेनेचे नेते संदीप देशपांडे यांनी भाजप आणि मंत्री नितेश राणे यांच्या आरोपाला प्रत्युत्तर दिलंय. मुस्लिम बहुल भागामध्ये लोकांना मारून दाखवण्याचे आव्हान नितेश राणे यांनी दिलं होतं. त्यावरून देशपांडे यांनी पलटवार केलाय. भाजप नेत्यांनी चड्डीत राहावं असा इशाराही त्यांनी दिलाय. भाजपमधील काही सुरेश आणि नरेश हा वाद पेटवण्याचा प्रयत्न करत आहेत, त्या सर्वांनी चड्डीत राहावं असा खणखणीत इशारा संदीप देशपांडे यांनी दिलाय. प्रसारमाध्यमांशी बोलताना संदीप देशपांडे म्हणाले की, रजा अकादमीचा मोर्चा निघाला होता, त्यावेळी त्यांनी पोलीस माता भगिनींवर हात उचलला होता. त्यांच्या विरोधात मोर्चा काढण्याची हिंमत दाखवणारा महाराष्ट्र निर्माण सेना हा एकमेव पक्ष होता. त्यावेळी सर्व भाजपचे नेते शेपट्या घालून बसले होते. केवळ मनसेने मोर्चा काढला होता. मनसे त्यांना सरळ भिडली होती. त्यामुळे काटा चमचा चालवणाऱ्यांनी आम्हाला तलवारी कशा चालवायच्या ते शिकवू नये असा टोला देखील त्यांनी मंत्री नितेश राणे यांना लगावलाय. यावेळी त्यांनी व्यापाऱ्यांना हा गंभीर इशारा दिलाय. व्यापारी आहात, व्यापार करा, आमचे बाप बनण्याचा प्रयत्न करू नका, अशा कडक शब्दात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते संदीप देशपांडे यांनी कालच्या मीरा भाईंदरमधील व्यापाऱ्यांनी काढलेल्या मोर्चाला प्रत्युत्तर दिलंय.
महाराष्ट्रात कोणती भाषा चालते हे व्यापाऱ्याला माहीत नव्हतं का? अशा पद्धतीनं महाराष्ट्रात मराठी भाषेचा अपमान करण्याचा कोणी प्रयत्न केला तर कानाखालीच बसेल. व्यापारी आहात, व्यापारी करायला आला आहात, व्यापार करा. त्यांनी नसत्या भानगडीत नाक खुपसू नये, नाहीतर व्यापार सोडून दुकानाच्या काचा बदलत बसावं लागेल हे लक्षात ठेवा, असा इशारा देखील संदीप देशपांडे यांनी दिलाय.
मुंबई मनपाची निवडणूक झाली की उद्धव ठाकरे पुन्हा काँग्रेससोबत जातील. राज ठाकरेंनी जपून पुढचा विचार केला पाहिजे. उद्धव ठाकरे यांना वापरून घेतील असं शिवसेना नेते रामदास कदम यांनी म्हटलंय. उद्धव ठाकरे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे झाले नाहीत, तुमचे आणि महाराष्ट्राचे कसे होतील असा सवाल कदम यांनी विचारलाय. रामदास कदम पुढे बोलताना म्हणाले की मी गेली 55 वर्ष राजकारणात आहे. आपण माझ्यापेक्षा 4 राजकीय पावसाळे जास्त पाहिले असतील. उद्धव ठाकरेंचे अनेक चेहरे मी जवळून पाहिले आहेत, म्हणून राज ठाकरेंना विनंती आहे की मागचं सर्व काही विसरून जाऊ नका. रामदास कदम म्हणाले की आम्ही कणकवलीमध्ये सभेला जात असताना स्वतः एसपींनी फोन करत सांगितलं की साहेब इथे थोडे मोठेच आहेत. त्यावेळेला नारायण राणेंच्या विरोधात मातोश्रीवरून बसून जास्तीत जास्त वक्तव्य उद्धव ठाकरेंकडून दिलं जात होतं. त्यांना राज ठाकरेंना कणकवलीमध्ये जाऊ द्यायचं नव्हतं. शेवटी राज ठाकरे आणि मला रस्ता बदलून कणकवलीमध्ये जावं लागलं. रामदास कदम म्हणाले की उद्धव ठाकरे यांचा सख्खा भाऊ त्यांचा सोबत आहे का? ते बाळासाहेब ठाकरे यांचे झाले नाही, ते राज ठाकरे आणि महाराष्ट्राचे कसे होणार? उद्धव ठाकरे कधीच कुणाचे भाऊ होऊ शकत नाहीत. आता सगळं संपलंय. स्वतःचं राजकारण जिवंत करण्यासाठी राज ठाकरेंना त्यांनी हाक मारली आणि राज ठाकरे त्याला ओ देतायत याचं मला आश्चर्य वाटतंय. मनोहर जोशी यांना लाखो लोकांसमोर मंचावरून खाली पाठवलं, रावतेंना काहीच दिलं नाही. शिवसेना संपवण्याचं पाप उद्धव ठाकरेंनी केलं.
मीरा भाईंदर मतदारसंघात 70% अमराठी लोक आहेत. त्यांनी दोनदा मला निवडून दिलंय. त्यांना जर मराठी माणूस लागत नसता तर मला त्यांनी निवडून दिलं नसतं. मीरा भाईंदरचे वातावरण खराब करणाऱ्यांना ही चपराक असल्याचं शिवसेनेचे मंत्री प्रताप सरनाईक यांनी म्हणत मनसेला टोला लगावलाय. दरम्यान मीरा रोडच्या शांती पार्क परिसरातील जोधपूर स्वीट्स अँड नमकीन या दुकानाच्या मालकाला मनसे कार्यकर्त्यांकडून मारहाण झाली होती. या घटनेचा व्हिडिओ देखील प्रचंड व्हायरल झाला होता. या घटनेचा तीव्र निषेध करत गुरुवारी संपूर्ण मीरा भाईंदरमधील व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने दुकानं बंद ठेवत आपला संताप व्यक्त केला. तसंच मारहाण केल्यावरून या व्यापाऱ्यांनी मोर्चा देखील काढून मनसे कार्यकर्त्यांवर कारवाईची मागणी केली आहे. व्यापाऱ्यांनी काल काढलेला मोर्चा हा वाद निर्माण करणाऱ्या लोकांसाठी एक चपराक असल्याचं प्रताप सरनाईक यांनी म्हटलंय. प्रताप सरनाईक म्हणाले की माझ्या मतदारसंघात गेल्या निवडणुकीत मी 83,000 तर या निवडणुकीत 1,08,000 मतांनी निवडून आलो. माझ्या मीरा भाईंदर मतदारसंघात 70% अमराठी लोक आहेत. त्यांना जर मराठी माणूस लागत नसता तर त्यांनी मला निवडून दिलं नसतं. काम करणारा कार्यकर्ता म्हणून जर ते मला निवडून देत असतील तर मला त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहायचं माझं कर्तव्य आहे.
त्याचबरोबर त्या लोकांनी असं वक्तव्य बिलकुल केलेलं नाही. ठीक आहे, एक दोन लोक असतील नवशिके, त्यांना काहीतरी थोडंसं मोर्चा किंवा असं काही झाल्यावर स्वतःला सिद्ध करायचं असतं. परंतु हिंदी भाषिक असलेले गुजराती, जैन, मारवाडी, उत्तर भारतीय, बिहारी हे आमच्यासोबत मराठीमध्ये बोलत असतात. ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे.
ब्रिटिश आणि काही स्वदेशी इतिहासकारांनी मराठा साम्राज्यातील अनेक नायकांवर अन्याय केल्याचा आरोप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी इथं बोलताना केला. इंग्रजांनी आणि काही अंशी स्वकीयांनीही आपल्या इतिहासातील अनेक नायकांवर अन्याय केला. किंबहुना आपल्या हिंदवी स्वराज्याचा आणि मराठी साम्राज्याचा इतिहासच इतिहासातून डिलीट करून टाकला असं ते म्हणाले. पुण्यातील एनडीएमध्ये थोरले बाजीराव पेशवे यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण झालं. यावेळी बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी मराठ्यांचा इतिहास जनतेपर्यंत अर्धवट पोहोचवण्यास इंग्रज आणि काही स्वदेशी इतिहासकार जबाबदार असल्याचा आरोप केला. ते म्हणाले, थोरल्या बाजीराव पेशव्यांची वेग हीच सर्वात मोठी रणनीती होती. जेव्हा मोगल साम्राज्याची सेना एका दिवसात 8 ते 10 किलोमीटर प्रवास करायची, तिथं थोरल्या बाजीरावांनी एक अशी सेना तयार केली की ती एका दिवसात 60 ते 70 किलोमीटर प्रवास करत होती. हेच त्यांचं युद्ध कौशल्य होतं. ते पुढे म्हणाले, जनरल मोंटेगोमेरी हे दुसऱ्या महायुद्धातील निर्णायक युद्धाचे नायक ठरले. त्यांनी जगभरातील योद्ध्यांच्या संदर्भात लिहिलेल्या पुस्तकात पालखेडच्या लढाईचा उल्लेख केला. धोरणात्मकदृष्ट्या हे सर्वोत्तम युद्ध होतं असा उल्लेख त्यांनी थोरल्या बाजीराव पेशव्यांचा केला. पण काही ब्रिटिश आणि काही स्वदेशी इतिहासकारांनी मराठा साम्राज्यातील आमच्या अनेक नायकांवर घोर अन्याय केला. किंबहुना आपल्या हिंदवी स्वराज्याचा आणि मराठी साम्राज्याचा इतिहासच त्यांनी आपल्या इतिहासातून डिलीट करून टाकला. त्यामुळं आपल्याला वाटतं की मोगलानंतर थेट इंग्रजच इथं आले आणि त्यांनी आपल्यावर राज्य केलं. यामुळं आपल्याला आपल्या महानायकांचा विसर पडला.
वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी शुक्रवारी केंद्रातील सत्ताधारी भाजप आणि विरोधी बाकावर थेट राष्ट्रविरोधी असल्याचा आरोप केला. सत्ताधारी भाजप आणि काँग्रेस केवळ बौद्धविरोधीच नाहीत, तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राष्ट्रविरोधीही आहेत असं ते म्हणाले. प्रकाश आंबेडकर आपल्या पोस्टमध्ये म्हणाले की, मौर्य साम्राज्याचे महान बौद्ध सम्राट अशोक यांनी सिंहाचा अशोक स्तंभ बांधला होता. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर अशोक स्तंभ हेच भारताचे राष्ट्रीय चिन्ह म्हणून स्वीकारण्यात आलं. बाबासाहेबांनी अशोक स्तंभाला राष्ट्रीय प्रतीक आणि राष्ट्रध्वजावरील गडद निळ्या रंगातील अशोक चक्राला स्वीकारण्यात मोठी भूमिका बजावली. हे दोन्ही प्रतीक बुद्धांची शिकवण आणि धम्माचे प्रतीक आहेत. राष्ट्रध्वजावरील तदर्थ समितीचे सदस्य म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नंतर स्पष्ट केलं की भारतात बौद्ध धर्म जवळजवळ नामशेष झाला असला तरी त्याने ब्राह्मण संस्कृतीपेक्षा खूपच श्रेष्ठ आणि समृद्ध संस्कृती निर्माण केली. त्यामुळे संविधान सभेत राष्ट्रध्वज आणि राष्ट्रीय चिन्हाचा प्रश्न विचारात घेतला जात होता. तेव्हा आम्हाला ब्राह्मण संस्कृतीतून कोणतेही योग्य चिन्ह सापडलं नाही. शेवटी बौद्ध संस्कृती आमच्या मदतीला आली आणि आम्ही विधिचक्र राष्ट्रीय चिन्ह म्हणून स्वीकारलं.
ते पुढं म्हणाले, भारतीय चलनी नोटांवर छापण्यासाठी स्वतंत्र भारताची चिन्ह निवडली जाणार होती. सुरुवातीला असं वाटलं होतं की राजाच्या फोटोच्या जागी महात्मा गांधींचा फोटो वापरावा. या संदर्भात डिझाईन तयार करण्यात आलं होतं, परंतु भारतीय चलनी नोटांवरील गांधीजींचा चेहरा वापरण्यास मनाई करण्यात आली. त्याऐवजी अशोक स्तंभाची निवड करण्यात आली. महात्मा गांधींचा फोटो पहिल्यांदा 1969मध्ये त्यांच्या जन्मशताब्दीनिमित्त चलनी नोटेवर छापण्यात आला. 1987मध्ये तत्कालीन राजीव गांधी सरकारने 500 रुपयांच्या नव्याने छापलेल्या नोटेवर महात्मा गांधींचा फोटो पुन्हा छापला. त्यानंतर 1996मध्ये RBIने महात्मा गांधी मालिका सुरू केली. त्यानंतर त्यांचा चेहरा कायम सर्व भारतीय नोटांवर छापण्यात आला.